डान्स कसा करायचा हे जर शिकायचं असलं ना तर आजचा आपला हा ब्लॉग शेवटपर्यंत बघा. नमस्कार पब्लिक, तर आपल्या आजच्या पहिल्या ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपल्याला जायचं होतं बंडी शेगावला. मग काय मेन माझा मित्र निघालो बंडी शेगावला मधल्या रस्त्यानं. म्हणलं आता डांबरेनं नको जायला, म्हणलं डांबरेला असती गर्दी. मग काय पुढं आलो तसं आता म्हणलं पुढे दिसते दिंडी, गाडी आपली साईडला लावावं. दिंडीत पण होती गर्दी, म्हणलं आपली गाडी साईडला लावली तर वर दिंडी दर्शन घेतलं. मग पुढं आलो, पुढं आलो तर काय रस्ता दिसत होता मोकळा. चला म्हणलं आता जायला लागते सान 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 सान. म्हणलं जरा आता रस्ता मोकळा दिसते, पुढे गेल्या लई गर्दी असती. मग काय पुढे येईल तशी गर्दी दिसत होती. मग काय पुढं आल्यावर गर्दी जरा जास्तच वाटली. तसंच आम्ही काय गर्दीला बाय बाय टाटा करत एका कोपऱ्यातनं एक रस्ता धरला, साईड धरली ना आलो आम्ही पुढं. पुढं आलो मग काय गावात आले आमचे चार मित्र गाठ पडलं, घेतलं त्यांना. तवर पुढं येस तर पाऊस चालू झाला. पावसाला म्हणलं नात करते काय, म्हणलं चला म्हणलं आपलं दर्शन घ्यायला जायला लागते म्हणलं पालखीचं. मग काय आलो पुढं, येता येता झाला आम्हाला उशिरा अंधार पडला. अंधार पडल्यावर काय मग माऊली माऊलींची पालखी आलती, म्हणलं आता दर्शन घ्या हो. लय गर्दी असल्यामुळं दर्शन काय आत जाऊन घेतलं नाही, बाहेरच थांबलो. म्हणलं आता यांचंच हरिपाठ भजन ऐकावून जावं घर. तवर घरनं फोन आला. मग काय घरी येतोय बघतोय तर काय दारात एवढी गर्दी झालेली. आमच्या पण घरी दिंडी आलती. मग काय तसंच आता दिंडी आली म्हणल्यावर काय गर्दी तर होणारच होती. मग काय आता दिंडी चालू होती, हरिपाठ भजन चालू हरिपाठ भजन झालं तवर मामा म्हणलं मला फुगडी खेळायची. मग काय यांची फुगडी चालू झाली. फुगडीच्या आधी यांचं नाच चालू झालता. मग काय आता कसं नाचते तर मामान कसं हसवते तर बघा आता तुम्हीच. तर मित्रांनो, आज तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.